श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून सबस्क्राईब करण्यासाठी कुठल्याही एक रुपयाची आपल्याला आवश्यकता नाही आणि कुठलीही मेहनतसुद्धा आपल्याला करावी लागत नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामींसाठी तरी आपल्या चॅनलला श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव घेऊन नक्की सबस्क्राईब करा. बघा, आपण विविध देवी देवतांच्या मूर्तीबद्दल, आपण रहस्याबद्दल आपल्या चॅनलमध्ये किंवा <clears throat> शास्त्रामध्ये वाचलं असेल की कुठली मूर्ती कशासाठी ठेवतात किंवा कुठल्या मूर्तीचा काय उपयोग आहे किंवा कुठल्या देवाचं काय महत्त्व आहे. तर आपण आपलं देवघर देवाऱ्याचा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, त्यामुळे तो सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की देवघरामध्ये किती मूर्त्या असाव्या, काय असाव्या. तर आजचा आपला टॉपिक जो आहे, जो विषय आहे, खूप जणांचे असे आपल्याला कमेंटमध्ये मेसेज येतात की देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती का असते. तर आपण एक बघूया की अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरामध्ये का ठेवतात. तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने स्वामी समर्थ मार्गानुसार आपला देवघर देवाराची रचना केली असते. पहिल्या पायरीवर महाराज, दुसऱ्या पायरीवर कुलदेवी कुलदेवत आणि तिसऱ्या पायरीवर शंकराची पिंड, अन्नपूर्णा माता, गणपती आणि बाळकृष्णाची मूर्ती आणि सर्वात खाली शंख आणि घंटा व महाराजांच्या डाव्या उजवीकडे आपली कुलदेवीचा फोटो आणि महाराजांचा फोटो व महाराजांच्या फोटोच्या उजवीकडे लक्ष्मीनारायणाचा फोटो किंवा खंडोबाचा फोटो हे आपण हे ठेवत असतो. व श्रीयंत्र, रुद्रयंत्र आणि कुबेर यंत्र आपण ह्या यंत्राची पूजा आपण करत असतो. बघा, अन्नपूर्णा मातेचं महत्त्व आपल्या घरामध्ये ठेवल्यानंतर काय असते किंवा त्याचा उपयोग काय, ही मूर्ती का असावी घरामध्ये, असे खूप जण विचारतात. आपण ही समोर असलेली ही मूर्ती बघू शकता. तर ही मूर्ती जी आहे ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. ही पंचधातूपासून बनलेली भरीव मूर्ती आहे. बघा, ही मूर्ती अतिशय दुर्मिळ मूर्ती आहे. म्हणजे प्रत्यक्ष जेव्हा आता या शाकंभरी नवरात्रामध्ये सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते आणि ही जी मूर्ती आहे ही घरामध्ये देवघरात एका तांदळाच्या वाटीमध्ये ठेवली जाते. म्हणजे तांदळामध्ये का ठेवावी, तर बघा, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षादेहीच पार्वती. म्हणजे ती शंकराच्या प्राणामध्ये वसलेली जी देवी आहे पार्वती माता, आदिमातेचं स्वरूप, ती शंकर प्राण वल्लभ आहे. म्हणजे एक प्रकार तिने शंकराचं सुद्धा पालन पोषण भगवान शिवाचं केलेलं आहे आणि त्याच प्रकारे ती सर्व सृष्टींची पालन करता आहे. ती अन्नधान्याचा जो पुरवठा आहे हे स्वतःपासून इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम या कलियुगामध्ये, या युगांमध्ये सर्वांमध्ये, म्हणजे प्रत्यक्ष भगवान <clears throat> Krishna, Ram असो, ज्या ज्या देवी देवतांनी पृथ्वीतलावर अवतार घेतला तर त्यांना जेव्हा अन्न ग्रहण करण्याची वेळ आली तेव्हा अन्नपूर्णा माता स्वतः तिथे प्रकट झाल्या. बघा, अक्कलकोटमध्ये स्वामी होते तेव्हा सुद्धा अन्नपूर्णा माता त्यांच्या चरणाशी म्हणजे तत्पर होत्या. महाराजांना जे काही हवं असलं ते प्रत्यक्ष महाराजांपुढे यायचं, म्हणजे कोणत्या ना कोणत्या भक्ताच्या स्वरूपातून, म्हणजे अन्नपूर्णा माता तिथे त्यांची सेवा करण्यासाठी होत्या. तर बघा, हे अन्नपूर्णा मातेचं एवढं अगणित महत्त्व आहे. ही मूर्ती आपल्या घरामध्ये असावीच आणि घरामध्ये ठेवल्यानंतर घरामध्ये एक शुभ चैतन्य नांदते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, घरामध्ये कुठल्याच प्रकारची अन्नधान्याची कमतरता राहत नाही, घरामध्ये शेती असेल तर पीक उत्तम पिकते, घरामध्ये आपल्या पैशाची भरभराट होते, घरामधील जो जे काही म्हणजे दरिद्रता असेल, लक्ष्मी अलक्ष्मी असेल ती निघून जाते आणि घरात अन्नधान्याचा साठा भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये उपलब्ध होतात. आणि घरा घरातील जे पीक आहे म्हणजे शेतीमधील पेरलेलं ते पिकाचं रक्षण करण्याची देवता म्हणजे ही आपली देवता असते. बघा, अन्नपूर्णा मातेचं शास्त्रामध्ये खूप वर्णन दिलेलं आहे आणि त्यातील अगदी छोटंसं वर्णन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर आपल्या घरामध्ये नसेल तर नक्की घ्या, जेणेकरून ती अशी तांदळात ठेवायची एका वाटीमध्ये, कारण ती देवी अन्नधान्याची आहे. भगवान शिवाला बेलप्रिय आहे आणि गणपतीला दुर्वा प्रिय आहेत आणि बाळकृष्णाला तुळशीपत्र प्रिय आहेत. तसं माता अन्नपूर्णेला ह्या अखंड अक्षता प्रिय आहेत, धान्य प्रिय आहे, त्यामुळे ते धान्यामध्येच ती मूर्ती ठेवत असतात. आणि त्या मूर्तीच्या उजव्या हातामध्ये एक चम्मच म्हणजे एक चाटू असतो आणि दुसऱ्या हातामध्ये एक वाटी असते, म्हणजे जो क्षीरपाक उत्पन्न करण्याचं जे काही साधन असते ते देवीच्या हातामध्ये दिलेलं असतं आणि देवी सरळ रेषेमध्ये बघितले बघत असते. बघा, ही मूर्ती आहे ना, ही मूर्ती शास्त्रानुसार अतिशय दुर्मिळ मूर्ती आहे आणि अशी बसलेल्या स्थितीमध्ये देवीची मूर्ती असावी घरामध्ये, कारण उभ्या स्थितीमध्ये जर कुठल्या देवी देवतांची मूर्ती असली तर क्षणभर थांबणारे देवता असं त्याला संबोधलं जातं. कारण उभी लक्ष्मीसुद्धा घरामध्ये पाहिजेत नाही, उदे उभा गणपतीसुद्धा पाहिजेत नाही, उभी अन्नपूर्णासुद्धा पाहिजेत नाही किंवा उभा कृष्णसुद्धा घरामध्ये पाहिजेत नाही. तर आपल्या घरामध्ये बैठ्या अवस्थेमध्ये असलेलीच मूर्ती आपल्या देवघरामध्ये आपण ठेवू शकता. आणि अन्नपूर्णा मातेचं एक दिव्य स्तोत्र आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा असते, आपण ते सुद्धा म्हणू शकता. आणि अन्नपूर्णेचा एक दुर्मिळ मंत्र आहे तो असा, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षादेहीच पार्वती. आणि प्रतिपौर्णिमेला आपण या ज्या तांदळाची वाटी आहे यामधील अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आपण ठेवलेली आहे, अन्नपूर्णेची मूर्ती, त्या मूर्तीखालील जे तांदूळ आहेत त्या तांदळाची आपण घरामध्ये खीर करावी, गोड खीर करावी आणि ती घरातल्या सर्व सदस्यांनी पौर्णिमेच्या दिवशी खावी आणि तिथे नवीन अक्षता तांदूळ आपण भरून ठेवाव्या व त्यावर अन्नपूर्णेची मूर्ती ठेवावी. म्हणजे असं प्रतिपौर्णिमेला आपण त्यातील अक्षदा, ते तांदूळ जे धान्य आहे ते बदलावं व त्याचा प्रसाद करून घरामध्ये खावा असं शास्त्रामध्ये वर्णित आहे. बघा, प्रत्यक्ष नंदी, गण, जे काही शिवाचे उपासक होते त्यांना सुद्धा माताने, अन्नपूर्णा मातेने कैलासावर आपले पालन पोषण करून त्यांना सर्व अन्नग्रहाचं म्हणजे त्यांना वाटण केलं होतं. म्हणजे बघा, अन्नपूर्णा मातेनं सगळ्याची पालन पोषण करण्याची जबाबदारी घेतली होती. आणि मार्गशीर्ष मासामध्ये सुद्धा अन्नपूर्णेचं खूप मोठं महत्त्व आहे आणि त्या मासामध्ये सुद्धा अन्नपूर्णेची पूजा केली जाते. अन्नपूर्णेचे अनेक व्रतसुद्धा म्हणजे आहेत की अन्नपूर्णा मातेचा जो वार आहे तो मंगळवार आहे आणि मंगळवारी सुद्धा कुलस्त्रीने उपवास का करावा सांगतात, तर मंगळवारी कुलस्त्रीने उपवास याच्यासाठी करावा की कुलस्वामिनी जी आहे ते अन्नपूर्णेचं स्वरूप असते, कारण ती धन, धान्य, संपत्ती, विवाह, ऐश्वर्य, संतती या चा चार पाचही गोष्टी आपली कुलदेवी आपल्याला पुरवत असते. त्यामुळे अन्नपूर्णेचा सुद्धा उपवास जो आहे तो मंगळवारचाच असतो. कुलस्त्रीने मंगळवारचाच उपवास यामध्ये करावा, जेणेकरून अन्नपूर्णा मातेचा सुद्धा त्यांना आशीर्वाद लाभतो. अशा प्रकारची दुर्मिळ माहिती आपल्याला जर पाहिजे असेल आणि बघितली नसेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि ज्यांना कोणाला आपलं चॅनल माहीत नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या ज्या भक्तीच्या ह्या काही दुर्मिळ गोष्टी आहेत, हे तोडगे आहेत, हे इतरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करावा. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण. श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.